भाऊ, आज तुमचा वाढदिवस आहे आणि तुमच्या चाहत्यांनी तुम्हाला भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत, काय बोलाल तुम्ही?
हे त्यांचं प्रेम आहे, चाहत्यांचं प्रेम आहे आणि आमचं काम आहे, त्यावरून आहे.
हा भाऊ, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहात, काम करतायत. पूर्वी या भागात ग्रामपंचायत होती, आता ती महानगरपालिकेमध्ये आलेली आहे.
हं.
अ, तर काय पुढचं आपण रणनीती आखलेली आहे, सामाजिक कार्याच्या संदर्भात असो किंवा राजकीय का कार्याच्या संदर्भात असो?
पुढची रा रणनीती म्हणजे अशी आहे की आता पक्षश्रेष्ठी जे सांगतील त्याच्यावर आमचं काम चालते चालेल आणि आम्ही तसं वर्किंगमध्ये आहोत, काम चालूच आहे आमचं. आता आम्ही लोकसभेची याच्यामध्ये भरपूर प म काय म्हणते त्याला मेहनत घेऊन आम्ही लोकसभेच्या याला सीट निवडून आणली आणि त्यामुळे आता कसं आहे की सर्व कार्यकर्ते आता थोडे जोशमध्ये आलेले आहेत.
अ, भाऊ, अ, या भागामध्ये हे कामठी विधानसभा येते आणि रामटेक लोकसभा येते. या भागामध्ये पूर्वी विधानसभेमध्ये लीड कमी होती, या वर्षीची स्थिती कशी आहे?
हो. ह्या वर्षीची स्थिती लोकसभेमध्ये आपल्याला अठरा सत साडेसतरा ते अठरा हजारची लीड आहे आपल्याला आणि काम चांगलं चालू आहे आता आणि याच्यानंतर अजून जास्त लीड वाढेल आता.
म्हणजे येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेसचा आमदार यत्न होईल, म्हणजे कामठी विधानसभा सभा येतो.
हो, नक्की हंड्रेड पर्सेंट होणार.
अ, सुनील बाबू आणि या भागाकडे प्रामुख्याने लक्ष देताना दिसत आहेत. काय काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये आता पॉझिटिव्ह एनर्जी आलेली आहे?
सुनील बाबू पहिलेपासूनच ह्या म्हणजे ह्या एरियामध्ये ब हे लक्ष देतात, पण आता या लोकसभेपासून जरा जास्तच लक्ष द्यायला लागले, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये खूप उत्साह निर्माण झालेला आहे.
भाऊ, व- विधानसभा आणि महानगरपालिकेच्या सुद्धा निवडणुका होणार आहे, चारचा प्रभाग झालेला आहे आणि तुम्ही सुद्धा अ, संभावित उमेदवार आहेत. काय बोलाल, काय तुमच्याकडनं बांधणी सुरू आहे, संघटन बांधणी या प्रभागामध्ये?
आता आमचं संघटन बांधणी असं चालू आहे की युवा मोर्चा आम्ही तयार केलेला आहे, महिला मोर्चा तयार केलेला आहे आणि बाकीचं काम सुरूच आहे आमचं आणि म्हणजे योग्य पद्धतीने काम सुरू आहे आमचं आता.
म्हणजे या प्रभागामध्ये पूर्वी भाजपचे चार अ, आ, नगरसेवक होते, आता त्यांना आपण फाईट देऊन आपण विजयी होऊ शकतो अशी स्थिती आहे का?
हो, यावेळेस तर नक्की चारचे चारही प्रभाग, या प्रभागातून चारही उमेदवार निवडून येतील आपले.
अ, भाऊ, तुम्ही संभाव्य उमे- उमेदवार आहात, तीन अ, सुद्धा या भागामध्ये संभावित उमेदवार आहेत का काँग्रेसचे?
हो हो, तीन उमेदवार, चारही उमेदवार आपापल्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत.
अ, भाऊ, तुमच्या जर्नीच्या संदर्भात सांगा ना, तुम्ही काय या कसं काय तुम्ही या राजकारणात आले आणि कसं काय व्यवसायात आले, थोडक्यात सांगा ना.
मी इथे ह्या एरियामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवपासनं राहायला आलो, चौऱ्याण्णव पंच्याण्णवपासनं. त्यानंतर मी पहिली ग्रामपंचायत लढली होती त्यावेळेस मी दोन एक एकोणीसशे पंच्याण्णवला पहिली ग्रामपंचायत लढली मी.
नाही सॉरी दोन हजार पाचला पहिली ग्रामपंचायत लढली, त्यावेळेस मी पस्तीस वोटांनी हारलो होतो. त्यानंतर मी दोन हजार दहाला सेकंड टाईम ग्रामपंचायतला उभा झालो, त्यावेळेस मी निवडून आलो. आणि मी प म्हणजे असं समजा की वीस वर्षापासून मी राजकारणामध्ये सक्रिय आहे आणि वीस वर्षापासून आपलं समाजकार्य आणि राजकारण सोबत सा सुरू आहे आमचं.
अ, भाऊ, अ, काय तुम्ही आता संकल्प केलेला आहे? गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आहात, तर संकल्प काय केलेला आहे वाढदिवसानिमित्त?
संकल्प म्हणून असं काही हे नाही आहे,
मग सामाजिक कार्य आपण करत राहू.
करत राहायचं, स सामाजिक कार्य करत राहायचं नेहमी. जे जितकं होते तितकं आपल्या परीने आपण करत राहतो आणि करत राहू.